नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तसं पाहिलं तर मुलं हे खूप सुंदर असतात, मुलांचं बालपण देखील खूप चांगलं असते, परंतु मुलं जसे वरचेवर मोठे होतात ते त्यांच्या दृष्टीने जग बघण्याला सुरुवात करतात. मुले ऐकत नाही, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात किंवा अभ्यासाला बसत नाही, मोठ्यांसोबत जोरात ओरडून बोलतात. तर असं जर तुमचे मुलं जर वागत असेल तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांचीच माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर हा जो उपाय आहे हा आईनेच करायचा आहे, म्हणजे वडिलांनी जरी केला तरीसुद्धा चालतो, परंतु आवर्जून आईनेच हा उपाय करावा. कारण कसं आहे की आई ही घरातली लक्ष्मी असते, करती स्त्री असते, त्यामुळे तिने जर का हा उपाय केला तर ती खूप चांगल्या पद्धतीने करू शकेल आणि आईपेक्षा आपल्या मुलाला अजून कोणी चांगलं ओळखू शकत नाही, त्यामुळे आईने जर केला तर खूप चांगलं. तर समजा काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल तर मग वडील करू शकतात किंवा घरातले इतर मंडळी, आजी आजोबा देखील हा उपाय करू शकतात. हा उपायाला तुम्ही कधीही सुरुवात करू शकता, म्हणजे अगदी आजपासून जरी तुम्ही सुरुवात केली तरी सुद्धा चालेल किंवा कुठलाही एक चांगला दिवस बघून देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी देवघरामध्ये ठेवायचं आहे. आपली देवपूजा झाल्याच्यानंतर देवघरामध्ये ते पाणी ठेवायचं आहे आणि सरस्वती मातेचा मंत्र म्हणायचा आहे. ओम एम सरस्वती नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ जप घ्यायची आहे किंवा ओम एम महासरस्वती नमः या मंत्राची देखील तुम्ही एक माळ जप घेऊ शकता. सरस्वती मातेचा मंत्र म्हणायचा आहे, एक माळ घ्यायची. तुम्ही जर का अगरबत्ती लावलेली असेल तर ती अगरबत्ती किंवा धूप दूर ठेवा, कारण ते त्यामध्ये पडलं नाही पाहिजे, त्याची रक्षा जी आहे ती पाण्यामध्ये पडली नाही पाहिजे, कारण की त्यामध्ये आजकाल भरपूर केमिकल्स असतात, त्यामुळे थोडे ते दूर ठेवायचं आहे आणि पाण्याचा ग्लास दूर ठेवायचा आहे आणि सरस्वतीचा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर त्यांच्या रक्षणासाठी आपल्याला तारक मंत्र हा म्हणायचा असतो. तर 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. वेळेसच आपल्याला तारक मंत्र हा म्हणायचा असतो, त्यामुळे 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ते पाणी जे आहे ते मुलांना प्यायला द्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर का एक मूल असेल तर मग तुम्ही ते संपूर्ण पाणी त्याला प्यायला द्या, किंवा दोन मुलं असतील, एक मुलगा एक मुलगा किंवा भाऊ भाऊ बहीण बहीण, तर मग दोघांमध्ये तुम्ही ते अर्ध अर्ध केले तरीसुद्धा चालते. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही सलग करू शकता, म्हणजे कंटिन्यू, त्याचा काही अपाय नाही आहे. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये रिझल्ट दिसणार नाही तोपर्यंत सतत तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. जेव्हा स्त्रियांना मासिक धर्म असतो, पिरियड असतो, त्यावेळी मग 4 दिवस तुम्ही हा उपाय थांबवू शकता आणि नंतर परत तुम्ही कंटिन्यू तुमचा हा उपाय करू शकता. तर एवढा साधा सोपा उपाय आपल्याला आपल्या मुलांच्या एकाग्रतेसाठी, प्रगतीसाठी करायचा आहे. आणि तुम्ही बघाल की मुलांमध्ये अतिशय ट्रिमेंडस चेंजेस तुम्हाला या उपायामुळे बघायला मिळतील, की खूप सारे चेंजेस मुलांमध्ये बघायला मिळतात. जी मुलं खूप हट्टी आहेत, चिडचिड करतात, ऐकतच नाही, तर त्यांना ह्या ज्या उपाय आहे या उपायाने आपण थोडं शांत करू शकतो. त्यांच्या अभ्यासातली एकाग्रता देखील वाढेल, ते अभ्यासाला बसायला सुरुवात होईल त्यांची आणि मुलं हे शांत होतील, नम्र होतील आणि मोठ्यांचं ते ऐकायला देखील लागतील. तर तुम्ही हा उपाय तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू सुरू ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.